नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? मंडळी, आज जरा चालू आहे नायरीमध्ये. ताई चालली आहे, तिचं बँकेत काम आहे म्हणून संगमेश्वरला चालली आहे ती. तर मी बोललो चल मला पण जरा नायरीत जायचं आहे, काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर आम्ही चाललो आहे नायरीमध्ये. गावी पेरणीला सुरुवात झाली आहे. तर खाली कुठे उसाच्या मळ्यात किंवा पायरीच्या मळ्यात किंवा नायरीच्या साईडला जर कुठे पेरणी चालू असेल तर दाखवेन तुला. पारंपरिक पद्धतीने पण करतायत आणि यांत्रिक पद्धतीने पण करतायत. तर बघूया, सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला जाऊया आता डायरेक्ट आपण नायरीतच भेटू. हे बघा, भात पेरलं आहे मळी आणि भात वरतीच आहे. आता सुरुवात केली नाही काही लोकांनी. तर नायरीमध्ये आलो आहे, हा नायरीचा मोहल्ला तुम्हाला दाखवला असेल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो नायरीचा मोहल्ला. तर अशी घरं आहेत मोठी मोठी. तर आपण जातोय दुकानावरती. दुकानावरती काही सामान घ्यायचं आहे, ते घेऊन मग परत वरती जाऊ. तर आता मी चाललो आहे दुकानामध्ये. दुकानामध्ये काही सामान घ्यायचं आहे, ते घेऊन मग घरी जाऊ. तर तिथं आपल्याला तिथे आपल्या वाडीतील शरद दादा पेरणी करतो आहे. जर तो थांबला तर तो दाखवण्याचा प्रयत्न करेन त्यांना, नाहीतर मग आपण डायरेक्ट घरी जाऊ. चला मित्रांनो, बाहेरून माझं सामान घेऊन झालं आहे. थोडं सामान घ्यायचं होतं आणि मी न्यू लुक केलं आहे, केस कापले आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारेचा कट मारला आहे मी. <laughs> माझा नवीन अवतार आहे तो तुम्हाला आता मी घरी गेल्यावर दाखवेन. पहिल्यांदाच केला आयुष्यामध्ये.
कॉन्टॅक्टरला तरी बोलू.
आपल्या मंदिरात बसत मंदिर.
तर आता इथे नायरीमध्ये काम चाललं आहे, हे पाहू शकता तुम्ही. जे सी बी आला इथे. नदीचं हे पात्र होतं, तर हे काम करण्यासाठी इथे नदीचं तिकड जाणारं पाणी ह्या साईडला वळवलं आहे. त्यामुळे ह्या साईडला पाण्याचा पूर्ण प्रेशर आहे आणि रस्ता वाहून जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ह्या साईडला नदी काढणार आहे तिकडून. तशी जे सी बी आला. तर पाण्याचा फोर्स बघा किती आहे. आता एवढा फोर्स आहे तर नंतर किती पाण्याचा फोर्स असेल. त्याच्यामुळे पाणी त्या साईडने वळवणार आहे. तर जे सी बीचं काम चालू आहे. इकडे बघा सगळं सामान पण आलं आहे. हे सगळं सामान आहे बंधारा बांधायचा. तर तिथे सिमेंट वगैरे आले सगळं, पण पाऊस असल्यामुळे काय त्यांचं काम थांबलं होतं. तर त्याचा पाऊस कमी आला तर तोपर्यंत ते काम चालू करतायत का कसं नदीचा प्रवाह त्या साईडला वळवतायत काही कळत नाही. परंतु जर वळवला नाही तर हा रस्ता जो आहे तिवऱ्याला जोडणारा हा रस्ता संपूर्ण वाहून जाईल. त्याच्यामुळे त्यांना ते करणं भागच आहे. तिकडे बघा ते छोटंसं वासरू, तो मुलगा त्या छोट्या वासराबरोबर खेळतोय आणि ते वासरूसुद्धा त्याच्याबरोबर उभं आहे. आणि जी समोर सह्याद्री बघताय, ह्या डोंगराच्या मागेसुद्धा एक डोंगर आहे. सह्याद्रीची पूर्ण रांग आहे अशी. आणि समोर दिसतं ते वांदर टोक बोलतात त्याला. आणि ते जे ह्या साईडलाच प्रचितगड किल्ला आहे असं बोलतात. मी काही गेलो नाही आहे तिकडे, पण जे जाणार आहेत ते सांगतात की जे वांदर टोक आहे त्याच्या बाजूलाच प्रचितगड किल्ला आहे. तर जाण्याचा काही योग येत नाही, परंतु एकदा जाऊन येईन आयुष्यामध्ये. आणि आता हे जे रेडे आहेत त्यांना सोडत आहेत. झाली त्यांची उखळ पेर झाली सगळी, पेरणीसुद्धा केली असेल त्यांनी. आता सोडतात आहेत. तर आता आलो आहे मी, देऊळ आहे, गावाचं देऊळ आहे तिथे. आणि तिथून मी आता घरी जात नाही आहे, मी जातो आहे समोर उसाचा मळा आहे, तर तिथे आमच्या वाडीतील शरद गंभरे पेरणी करत आहेत. तर बघूया ते दिसतात का आपल्याला. तर नाही दिसलं तर परत यायला लागेल. तर दिसले तर चांगलीच गोष्ट आहे. तर मग मला असं जायला लागेल मळ्यांमधून.
हे बघू शकता सगळं पडीक आहे इथे. इथे जेव्हा मी लहान होतो तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात शेती केली जायची आणि ही रस्त्याच्याच बाजूला आहे, त्याच्यामुळे काही ट्रॅक्टर्स वगैरे येऊ शकतात. पण हे माणसांची काम करण्याची जी शक्ती ती कमी झाली असंच म्हणावं लागेल. त्याच्यामुळे मग हे सगळं असं उजाड आहे. नवीन पिढी कोण शेती करण्यात येत नाही, त्याच्यामुळे सगळं उजाडच आहे इथे. तरी हे आमच्या गावची सहान, ते पालखी वगैरे इथे नाचवली जाते. इथे पालखी नाचवली जाते आणि इथे होम असतो तो इथे उभारला जातो. ही गावची सहान आली आहे. तर चला अजून आपल्याला पुढे जायचं आहे. कदाचित मला दिसलेत ते, त्यांचं नांगरून झालं आहे का ते बघूया. नांगरून पेरून झालं, नांगरून किंवा पेर पेरून झाले नसेल तर आपल्याला दाखवता येईल. एकटेच करतायत तिथे भात शेती. जवळच आहे हे घरवरती त्यांचं घर आहे आणि हे जवळच आहे त्यांची, त्यांनी केलं आहे. आणि बाजूला अशी नदी जाते, पाणी भरलं की मग सगळं पाणी मळ्यांमध्ये येतं आहे. झालं काय? झालं पेरून? पेरून झालं काय बोललो? नाही अजून उखळ करताय.
इकडे खाणार काय?
हा त्यांचा आवाज आला ना दादाचा, तो बोललो जातो. जातानाच मी नायरीत गेलो, मला बोललो जाताना दाखवतो जरा, आणि मग जातो. इथून आहे ना रस्त्यावरती यायला?
हा, ही वाट आहे.
हां हां. काय झालं काय होतंय?
चालू आहे.
हो काय, हे बघा शरद दादा यांची ही पारंपरिक नांगरणी करतायत.
होय.
त्याची जी मजा आहे ती यांत्रिक शेतीत नाही आहे, पण ह्याच्यात थोडे श्रम लागतात, ह्याच्यात थोडे श्रम लागतात आणि थोडे हे
मग हा, मग शेतीत मजा असते. एवढं
ही खरी मजा आहे. आता हे उकळ करताय ना? पेरणी कधी करणार?
पेरणी झाली.
झाली?
हो, कालच केली.
होय काय.
पुढे पुढे.
हे असे वेगवेगळे शब्द आहेत बैलांना समजण्यासारखे ते बोलतात आणि त्याप्रमाणे बैल मग वळतात असे. ते तुम्ही पकडले ते काय?
माग लुमणी
नाही नाही, लुमणी. आणि ते पुढचा
खालचं जमीन करतो तो ख खर्चा बोलतो.
खडसा. आणि हे जे मध्ये आहे ते इस इस्काड आणि जोकड, म्हणजे त्यांच्या गळ्यावर ते इस्काड, जोकाड जोकाड इस्काड.
मध्ये इस्काड जोकड जोकड हे लांब आहे ते इस्काड.
ओके. तर असे ह्या सगळ्या पद्धतीने जोडून एक नांगर बनतो. अरे तू इकडे आहेस काय? मी बोललो कोण बसलंय? काय बोलते? मला घेऊन जातील तिकडं खाली. <laughs> बरोबर दाखवलं तो कसं नांगरतायत काय ते. इतके दिवस होतीस? हा
ते हळद काढणीपर्यंत.
होय काय?
आई आणि पण आले ना?
हां
हो, आई बोलली मला, आले होते पम्या दादा, प्रकाश दादा आणि
हां हां. हा कोणाचा ट्रॅक?
पुन्हा सुजल.
कोण आहे तो? सुशील चालवतो? कोणाचा आहे तो?
मग सुजल काय माहिती आहे ना तुम्हाला?
हो, कोणाचा आहे? कोणाचा तो?
पंडितचा.
पंडित. हां हां पंडित.
सुजलला काय सांगायला हवं काय करायचं?
ते सुशील देईल का मग नांगरून मला वरती इथं प परवीनच्या इथं?
दे विचार त्याला. दे. आता पंडितनी त्याच्या अंगा ह्याच्यात हातात दिलं नाही सगळं.
होय काय? हां, इथे कोलापटे आहेत ना? हे कोणाची? त्यांची आहे काय कोलापट्यांची?
हं.
आणि हा श्वेताचा पोरगा.
तुम्हाला काय करायचंय खोलीत?
नाही, मला हळद लावायची आहे परवीनच्या इथं.
कुठं? आपल्या जवळच आहे मग.
हां तिथंच आहे.
हं.
चल रे बाबा.
टाटा कर काकाला.
नाही, हे बघा अशा प्रकारे शेतात भाकरी आणली जाते.
टाटा कर.
हीच माझी आहे शेतावरची, शेतात भाकरी खायची.
हो, तुम्ही इंस्टाग्रामला टाकत असाल ना?
हां नाही, इंस्टाग्रामला सहसा टाकत नाही, यूट्यूबला टाकतो मी.
इंस्टाग्रामला का युट्यूबला? युट्यूबला अकाउंट आहे तुमचा?
हां हां, माझं नाव आहे Pramod Kamble Official असं नाव आहे.
कोणता? बघेन.
सर्च केलंस ना तर तुला सम हे भेटेल.
घाला घाला कोणाला.
प्लास्टिक आहे त्याचं काय लावायला.
कसं चालू करतात रे?
आणि इकडे किक असते, चोक असतो इथं.
ओके. हां
ते पेट्रोल कॉक असतो ना, तसं हे इकडे केल्यावर ऑन, इकडे केल्यावर चालू.
हां हां हां.
आणि हा चोक.
तर चला आता त्यांचा भाकरी खाण्याचा वेळ झाला आहे. तिकडे नदीत गेलेत, त्या साईडला पाणी असल्यामुळे आम्हाला जवळच पाणी आहे, त्याच्यामुळे आम्ही मग तिकडेच जातो जेवण करायला. तेव्हा आजोबा असायचे तेव्हा आम्ही जायचो. तर अशी मजा असते शेतात जेवण्याची. तर चला, हा रस्ता आहे, इथूनच इथून आपल्याला असा रस्ता आहे त्यांच्या घराच्या वरती, तिथे घराच्या वरतीच रस्ता निघेल. हा वेगळा रस्ता आहे. आता हा असा आपल्याला चढत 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 जायचं आहे. खूप मोठा चढ आहे, हळूहळू हळू जायला लागेल. हे अशा भाऱ्या काढल्या जातात, अशी लाकडं तोडायची आणि त्याच्या अशा भाऱ्या बांधायच्या, आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग घेऊन जायचं. तर चला जाऊया. चढत चढत रस्ता बघा असा चढ असा वर जायचं आपल्याला. झाडांमुळे सावळीसुद्धा आहे.
तर आलो वर चढत चढत हळूहळू, आणि आपण तिकडे होतो. ते बघा तिकडे तिकडे गुरं चरतायत, तिकडे आपण होतो. तिथून मग चढत चढत वरती आलो. तर खूप मोठा चढ आहे. आपल्याला सवय नसल्यामुळे, आपण मुंबईत बैठं काम करत असल्यामुळे आपल्याला थोडा त्रास होतो. मला बोलताना सुद्धा दम लागतोय. तर मग या गावच्या माणसांचं जीवन खूपच चांगलं आहे. ना कसला रोग, ना कसला आजार, मस्तपैकी छान आयुष्य जगायचं आहे त्याच्या आहे त्या आहे त्या स्थितीत जगायचं. आणि हे दादाचं घर आहे इथे. माझा नवा अवतार पहिल्यांदाच कापून आलो मी एवढे बारीक केस. आणि आई रागवली मला, आत्या पण रागवले. आत्याबद्दल चांगले दिसत नाही.